पंचवीस. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय सामंतजी, मराठी हृदयाची धडकन, माझे आवडते आणि जवळचे मित्र राज ठाकरेजी, आदरणीय व्यासपीठ, मला इथं पुरस्कार दिल्याबद्दल, कलारत्न पुरस्कार दिल्याबद्दल खरंच मी तुम्हा सर्वांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. माझ्या कामाची उंची इतकी नाही आहे जेवढा मोठा अवॉर्ड होता, तरी सुद्धा मला तुम्ही सन्मानित केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. मराठी भाषा, खरं म्हणजे मला वाटतं की मराठी घरात जन्म घ्यायला सुद्धा भाग्य लागतं.